मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे, गंगाखेड तालुक्यातील धारासूर आणि परभणी तालुक्यातील साळापुरी ब्रह्मपुरी गावाच्या शिवाराला भेट देऊन पिकांची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवादही साधला. साळापुरी इथं अतिवृष्टीनं घरांची पडझड झाल्यानं प्राथमिक शाळेत स्थलांतरित केलेल्या कुटुंबियांची भेट घेऊन पाटील यांनी त्यांची चौकशी केली. शेतकऱ्यांच्या बाबतीत राज्य शासन अतिशय संवेदनशील आहे. कुठलंही गाव आणि शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. नागरिकांना निश्चितपणे सरकारकडून भरीव मदत दिली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील औद्योगिक क्षेत्रात आणि संलग्न भागात पाणी जाऊन झालेल्या नुकसानीचा आढावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला. अतिवृष्टीमुळे औद्योगिक वसाहतीच्या संलग्न भागात गावात शेतात पाणी शिरलं हे भविष्यात पुन्हा घडू नये यासाठी तत्काळ उपाययोजना राबवून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सविस्तर प्रस्ताव सादर करा असे निर्देश सामंत यांनी दिले. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज कन्नड आणि सोयगाव तालुक्यात पावसामुळे नुकसान झालेल्या भागातील पिकांची पाहणी करत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर कन्नड आणि सोयगाव इथं तहसील कार्यालयात नुकसानीची आढावा बैठक घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी आज बीडमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली. शेतकरी हा आपला कणा आहे, त्यामुळे सरकारनं तुटपुंजी मदत न करता पंचवीस हजार रुपये मदतीचा पहिला हप्ता द्यावा तशी अशी मागणी पाटील यांनी यावेळी केली. कोणत्याही अडचणी न सांगता किंवा निकष बाजूला सारून शेतकऱ्याला ताबडतोब मदत करावी असं ते म्हणाले. मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी आज नांदेड जिल्ह्यात नुकसानीची पाहणी केली. सरकार जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना त्वरित देऊ, एकही बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. एकात्मिक बालविकास सेवा योजना.